अमरावती लोकसभा मतदारसंघाच्या खासदारपदी महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे निवडून आल्यानंतर जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात आलेले खासदार कार्यालय ताब्यात देण्यात यावे या मागणीसह वारंवार जिल्हाधिकारी यांच्याकडे पत्रव्यवहार भेटून विनंती करण्यात आली. मात्र वारंवार विनंती करूनही खासदार कार्यालयाचा ताबा न दिल्याने काल खासदार बळवंत वानखडे व आमदार यशोमती ठाकूर यांच्यासह काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी यांची भेट घेत खासदार कार्यालय ताब्यात देण्याची विनंती केली. परंतु जिल्हाधिकारी यांनी कार्यालय ताब्यात न दिल्याने खासदार बळवंत वानखडे व आमदार यशोमती ठाकूर व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत जिल्हाधिकारी कार्यालयात जोरदार घोषणाबाजी करत खासदार कार्यालयाचे हातोडीने कुलूप तोडून कार्यालय ताब्यात घेतले. अमरावतीचे जिल्हाधिकारी व पोलीस आयुक्त भाजप सरकारच्या दबावात काम करीत असल्याचा आरोप यावेळी खासदार बळवंत वानखडे व यशोमती ठाकूर यांनी केलाय. यशोमती ठाकूर यांनी शासकीय नियमाचे उल्लंघन केल्याने पालकमंत्री चंद्रकांत पाटील व विविध राजकीय पक्षातील नेत्यांनी यांचा निषेध केला आहे. विरोधी पक्ष असूनही काँग्रेसमधील लोकांचे वागण्याची एक संस्कृती मी पाहिली आहे, कारण मी पृथ्वीराज चव्हाण यांना पाहतो, बाळासाहेब थोरात यांना पाहतो, तसेच वर्षा गायकवाड यांचे वडील एकनाथ गायकवाड यांना मी पाहिला आहे. हे मात्र नवीनच रूप आहे असा टोला सुद्धा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी लावलेला आहे.
विरोधी पक्ष असूनही काँग्रेसबद्दल एक चांगलं संस्कृती, ज्याला म्हणतात वागण्या बोलण्यातले एथिक्स, असं माझं मत होतं. कारण मी पृथ्वीराज चव्हाणांना पाहतो, मी बाळासाहेब थोरातांना पाहतो, मी विखेंना पाहतो की किती नम्र वर्षाताई गायकवाडांच्या वडिलांना, एकनाथ गायकवाड स्वर्गीय त्यांना पाहतो. पण हे कधी नवीनच रूप आहे. परवा त्या प्रणिती शिंदे सोलापूरला मी पालकमंत्री म्हणून गेलो, त्या बैठकीत आल्या, त्या आल्या त्याच यशोमती ताईंसारख्या तंतनात आल्या, मला निमंत्रण नाही. म्हटलं असं नाही आहे ताई, ही आढावा बैठक आहे. मग तुमचे दोन आमदार कसे? तर ते आले, तुम्ही पण आला बसा, याचं निमंत्रण वगैरे नाही आहे, ही प्रशासक प्रशासकीय बैठक आहे. बसल्या, दोन अडीच तास बसल्या, रमल्या बैठकीमध्ये, खूप सूचना केल्या. नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये जाऊन काय म्हणाल्या की मला सॉरी हा, मला चार तास लेट झाला, पण त्या चंपांच्या बैठकीला गेलो. चंपा तर माझं वय काय, तुझं वय काय, पण मी माझी संस्कृती सोडणार नाही. मी म्हणायला गेलो तर केवढ्याला पडेल. तसं यशोमतीताई कधीही नॉर्मल बोलतच नाहीत. असा असा त्यांचा हात आणि असं लगेच, अरे ताई बसा, ओ ताई चहा घेऊ, ताई मला आता तीन मिनिटापूर्वी विषय कळला, नाही नाही नाही, कुल्ली द्या नाही तर तोडतो. तुम्ही तोडायचं की नाही तोडायचं त्याचा निर्णय माझ्याकडे तुम्ही मागायला आलाय का? मी म्हटलं की नाही तोडायचं, तर तुम्ही मी तुमच्या भावासारखे मला ऐकणार आहात का? तुम्ही आलात कशाला? तोडणार तोडणार तोडणार, जा तोडा. हे नवीन आहे. हां, नाना पटोलेंच्या बाबतीत ते अधूनमधून घडत आहे. पण आम्ही पाहिलं सुनील केदार, आम्ही पाहिले बाबासाहेब केदार, आम्ही पाहिले भाऊसाहेब मुळीक, आम्ही पाहिलं भाऊसाहेबांचा मुलगा जो माझ्यावर विधान परिषद होता, हां, राजेंद्र म्हणजे होता विधान परिषद. आम्ही पहिले दर्डा, राज राजेंद्र दर्डा शिक्षण मंत्री होते. हां, तो वसुंधरा पोरगी की खूप नाव घेतात ते, पण हे काहीतरी नवीनच आहे बाबा, बो सरळ बोलायचंच नाही.
आजचा घडलेला आजचा घडलेला.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या janvikasnews चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.